नमस्कार. स्वर्गीय अभिषेक घोसाळकर यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली आहे. काल जी घटना घडली ती अतीव वेदनादायी आहे. घोसाळकर परिवाराला यातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी ही सुद्धा मी या ठिकाणी प्रार्थना करते. पण या मृत्यूचं उबाठा गटाकडून केलं जाणारं राजकारण हे अत्यंत दुर्दैवी आहे. कारण सकृतदर्शनी तरी या भयंकर घटनेत राजकारणाचा दुरान्वयानेही संबंध नाही हे आता समोर येत आहे. वैयक्तिक वैमनस्यातून ही घटना घडल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. कारण मॉरिस आणि अभिषेक घोसाळकर हे या दोघांचेही अतिशय चांगले संबंध होते. दोन हजार चोवीस या नवीन वर्षाचं स्वागत करतानाही दोघं एकत्र होते. मग असं नेमकं काय घडलं की ज्यामुळे मॉरिस नरोनाने इतकी टोकाचं पाऊल उचललं, टोकाची भूमिका घेतली? पिस्तूल कुठून आलं, त्याचं लायसन्स काय आहे, याची सखोल चौकशी पोलीस करतायत. या सगळ्या गोष्टी तपासून त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाणार असं आश्वासन सुद्धा राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेलं आहे. पण सर्वज्ञानी संजय राऊत आणि उबाठा गटाचे नेत्यांची गँग त्या ठिकाणी अतिशय हीन राजकारण करत, गलिच्छ भाषा वापरत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करतायत. तत्कालीन उबाठा सरकारची लक्तरे वेशीवर टांगता येतील, त्यांच्या वसुली बहादर अशा गृहमंत्र्याच्या अकार्यक्षमतेची श्वेतपत्रिका सुद्धा प्रसिद्ध करता येईल, पण ही ती वेळ नाहीये. राज्याची कायदा सुव्यवस्था देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये पोलीस चोख बंदोबस्तामध्ये आणि चोखपणे आपलं कर्तव्य त्या ठिकाणी पार पाडताना दिसत आहेत. आणि म्हणून तर मोहोळसारख्या प्रकरणामध्ये आरोपी गजाआड गेले. स्वपक्षाचा आमदार ज्याने कायदा हातात घेतला त्याला सुद्धा त्या ठिकाणी तुरुंगाचे दरवाजे दाखवायचं काम गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या ठिकाणी केलंय. आणि याच निपक्षपाती निपक्षपातीपणातून घोसाळकरांच्या सुद्धा प्रकरणाचा तपास होईल आणि जे सत्य आहे ते जनतेच्या समोर येईल. परंतु स्वतःच्याच पक्षाचा एक होतकरी होतकरू तरुणाच्या मृत्यूचा स्वार्थासाठी राजकारण करणाऱ्या सर्वज्ञानी राऊत आणि उबाठा गँगला काय म्हणावे हाच खरा प्रश्न पडलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.